नमः, स्वागत आहे तुमचे Gopalam Sanskrit Classes मध्ये. आपण द्वितीय पाठाला सुरुवात केलेली होती, त्यातला आपण कः का किमचा 2.1 एषः सह, त्यानंतर 2.2 एषा आणि सा हा भाग पाहिला. त्यानंतर आज आपण सुरुवात करूया एतद आणि तदला. बघा त्यांनी काय दिलंय बरं आपल्याला. 2.3 etad tad, एतद आणि तद. एतद म्हणजे हा आणि तद म्हणजे, एतद म्हणजे हे आणि तद म्हणजे ते. आणि हे आपण नपुसकलिंगासाठी वापरत असतो. एतद आणि तद हे आपण एखाद्या वस्तूलाच म्हणतो आणि ते पण एखाद्या वस्तूलाच म्हणत असतो. ओके, त्या अगोदर आपण शिकलो की कह म्हणजे कोण, का म्हणजे पण कोण. ओके, आणि आता येईल किम म्हणजे पण कोण. पण आपण हा कह जेव्हा पुल्लिंग असेल ना तेव्हाच वापरत असतो, का जेव्हा स्त्रीलिंग असेल ना तेव्हाच वापरत असतो, आणि किम नपुसकलिंग असेल तेव्हाच वापरत असतो. समजलं का? ओके, ठीक आहे. मग आता आपण एतद आणि तदला सुरुवात करूया. त्यांनी काय दिलंय बरं? एतत् फलम, एतत् पतती, किम पतती, एतत् फलम पतती. आता या ठिकाणी पतती आलेलं आहे. आता हे पतती क्रियापदाला ती का बरं लागला आहे? आपण एक टेबल पाहिलेला होता, त्याच्यासाठी सविस्तर आपण सगळं सांगतोय. बघा, एक वचन संस्कृतमध्ये द्विवचन सुद्धा असतं आणि त्यानंतर बहुवचन असा एक टेबल पाहिला होता आपण. आणि त्यानंतर इथं ती, तह आणि अंती असं लिहितो आपण. ओके, त्यानंतर सी, थह, थ आणि मी, वह, मह. ओके, मग या ठिकाणी लिहितात प्रथम पुरुष, या ठिकाणी लिहितात मध्यम पुरुष आणि या ठिकाणी लिहितात उत्तम पुरुष. ओके, अशा पद्धतीने हा टेबल असेल. हा पहिली रो केव्हा वापरतात? जेव्हा बोलणारा आपण ज्याच्याविषयी बोलतोय तो मी पण नाही, तुम्ही पण नाही, कोणीतरी वेगळा आहे, वेगळा. ओके. हा मधला केव्हा वापरतात? तेव्हा मी समोरच्याशी बोलतोय, म्हणजे तुमच्याशी बोलतोय, तेव्हा मी या मधल्या कॉलमला वापरेल, म्हणजे मधल्या रोला वापरेल, समोरचा, समोरचा. आणि मी जेव्हा स्वतःविषयी बोलतो ना, तेव्हा मी थर्ड रो वापरेल, स्वतःविषयी. आता आपण शिकूया, आता खरी मजा आहे. बघा, एतत् फलम. एतत् म्हणजे आपण काय शिकलं बरं? एतत् म्हणजे हे, एतत् म्हणजे हे, म्हणजे हे, आणि फलम म्हणजे फळ, हे फळ असा अर्थ होतोय त्याच्यात, हे फळ. एतत् पतती. एतत् म्हणजे काय रे? आत्ता शिकलो ना सर, आत्ता शिकलो ना दादा. एतत् म्हणजे हे, हे पतती. आता इथं पतती, पत, पत म्हणजे काय? पडणे. आणि त्याला ती गावात लावला आहे. परत तेच बघा, फळ एकटं आहे का, का दोन फळ आहे का अनेक फळ आहे? फलम, एकटं फळ म्हणता येते. मग एकटं फळ आहे म्हणून आपण कोणत्या वचनात जाऊ? एक वचनात जाऊ, बरोबर का? म्हणजे आपल्याला एक वचन पाहायचं आहे. परत आता फळ आहे, फळाविषयी आपण बोलतोय. फळ मी स्वतः आहे का? नाही. समोरचा म्हणजे तुम्ही आहे का फळ? नाही, कोणीतरी वेगळं आहे, म्हणून आपण हा ती वापरला. समजलं का? हा, असा तो पतला ती लागलेला आहे आणि तो पतती झालेला आहे. ठीक आहे. मग एतत् फलम, एतत् पतती, पतती म्हणजे पडणे. ओके, हे पडते, एतत् म्हणजे हे. किम पतती, काय पडते? किम म्हणजे इथं काय, काय पडते? पतती म्हणजे काय पडते आणि क्वेश्चन मार्क, काय पडते? एतत् हे, फलम फळ, पतती पडते, हे फळ पडते. समजलं? त्याच पद्धतीने तत्, तत् म्हणजे काय आता? तत् म्हणजे ते. ओके. तत् कमलम, ते कमळ. कमलम म्हणजे काय? कमळ. तत् विकसती, ते उमलते. विकसती म्हणजे लिहून घ्या, उमलते. किम विकसती, काय उमलते? तत्, तत् म्हणजे ते, कमलम म्हणजे कमळ, विकसती म्हणजे उमलते. तत् कमलम विकसती. झालं. आता आपण ते लिहून घेऊया.
बघा काय काय दिलंय. एतत् फलम म्हणजे काय? हे फळ. आणि त्या ठिकाणी आहे दिलेलं नाहीये, पण आपल्याला मराठीत अर्थ पूर्ण करण्यासाठी आहेची गरज असते. ठीक आहे, हे फळ आहे. एतत् पतती, हे पडते, पडते. किम पतती, काय पडते? Question mark. Okay, एतत् फलम पतती, हे फळ पडते. ठीक आहे. त्यानंतर परत आता कमळाविषयी काय बोलता येते? तत् कमलम, तत् म्हणजे काय? ते, ते कमलम म्हणजे कमळ, कमळ कंसात आहे. ओके. आणि दंडक, दंडक म्हणजे आपलं मराठीतला फुल स्टॉप. तत् विकसती, तत् म्हणजे काय? ते. आणि विकसती म्हणजे काय? उमलते, उमलते. किम म्हणजे काय? विकसती म्हणजे उमलते. काय उमलते? Question mark. तत् कमलम विकसती, तत् म्हणजे ते, कमलम म्हणजे कमळ, कमळ, आणि विकसती म्हणजे उमलते, उमलते. आणि दंडक म्हणजे मराठीतला फुल स्टॉप, पूर्णविराम झालं. ओके, आता आपण कृती आणि भाषाभ्यास पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा Gopalam Sanskrit Classes आणि तुमचे sanskrit करा सुगमम संस्कृतम. धन्यवाद.